कुकर चुकीच्या टायमार आमचो भाजाक लागलो आज, त्याच्यामुळे सगळी गडबड झाली ना.
या शेवटचा प्रयोग फसलो.
शेवटचा प्रयोग आमचो फसलो. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी करायचा काय करायचा काय मगासपासून चालला तरी बघा आई सुद्धा इसर बसलेली आहे. तर काय करूचं आई,
बसा कधी बरी जागा.
नवीन गोष्ट घरात दिली ना काय असंच असता, सोडूक बघणार ना. आमचं स्वतःच झाला, आता आम्ही त्या ह्याच्यावरच बसा असो सारखे.
खुर्च्या घेऊची गरज नाही लागणार.
हा पहिले खुर्चीवर बसो, ती बघा थोडे खुर्च्या थंयसर बसो. तर आता काय सोप्यावरती.
आता ते
आणि काय करूया आज,
काय करू, ह्या अंडी आहेत, ब्रेड पण आहेत, ब्रेड आहेत,
दिव्या येताना घेऊन इल्लेला अंडी आणि आणि कालचे ब्रेड असत.
ऑमलेट पाव करूया
तर ऑमलेट पाव काय वाटत तर करतो का ब्रेड ऑमलेट, ह्याचा ह्याका पाव म्हणतात.
ना. ह्या अंड्याचा ऑमलेट
अंड्याचा ऑमलेट पाव नाही, ब्रेड ऑमलेट.
काहीतरी करूया.
ब्रेड म्हणजे पावच काय,
नाही, ब्रेड म्हणजे चौकोनी आणि आपले लादी पाव वेगळे गोल.
पाव म्हणजे पाव. यस, तर आई आज आपणा काहीतरी वेगळा बनवून देतली. आता बघूया आता काय बनवता आणि कसा बनवता.
तुम्ही माका एक दिवस करून द्या बरे काहीतरी, रोज मीच करतोय.
आम्ही तुका खूप दिला करून हॉटेल होता तेव्हा.
तेव्हा ना आता घरात करून द्या ना. एक दिवस मी आराम करते, तुम्ही जेवण करा. आज मग सर्दी
जेवण तू करणारच नाही तसं आहे, दिव्यालाच करता जेवण.
सर्दी झाली आहे.
रोजचा जेवण आमच्या घरातला दिव्याच करता, कारण ते एकदम फास्ट करता. आणि आई सकाळचा करता सगळा, भांडी कपडे काय असतात त्या काय आई.
वाटलेली कामं रात्री जेवण दिव्याचा नाही, दिव्या आमटी भात आमटी करतात, भात करून ठेवते.
सो आता टाइम झालेलो करेक्ट किती वाजता गेले आई? फ्लॅशमुळे डोळे चमकतात पहिली गोष्ट तर.
सात चाळीस सात चाळीस
येस, पावणे आठ वाजा गेले, पाच मिनिटं असत करेक्ट. तर बघूया आई आज कशा प्रकारे आणि काय करता.
तसे जेवतो काय लेटच
होय, आमका काय जेवचो काय विषय नाही टायमाचो.
लेटच जेवतो. करूया आता.
चल जाऊया, म्हणजे टायमार आम्ही जेवक तरी शकतो साडेनऊ.
<laughs>
काय मंडळी, चला
चला मंडळी, कसे काय कसे काय मंडळी.
मंडळी. बरेच जण हसतात कसे काय म्हणते म्हणून, कसे काय म्हणा हसा कशा काय काय कळणार नाही.
हा आता का ना तू कशा काय मंडळी कित्याक म्हणत आता? आपल्या तर रोजचा रेग्युलरचा झाला तोंड.
हां, आमच्याकडे कॉमन शब्द हा, कोणी दिसले काय विचारतात काय कसे काय बरे मा, तसं तो विषय हा, कसे काय तुम्ही मंडळी तर मंडळी म्हणतो, बाकी काय नाही, तुमच्यासाठी असा तो.
मंडळ तुमच्यासाठी आता शब्द. तुम्ही कसे काय बरे आहात ना? असं
आणि सुरुवातच त्या शब्दापासून झालेली आहे, त्याच्यामुळे तो शब्द मी आयुष्यात बदलूच नाही कधी, तो तसंच राहतो. कोणी किती काय बोला नाही, काय फरक पडायचो नाही त्या गोष्टी.
कसे काय मंडळी बरे आहात ना? <laughs> असं
चला जाऊया, हे जास्त बडबडा करीत राहते. चला कांदो कापूक सुरुवात केल्या आणि या आमका मसाला ऑमलेट बनवचा. आणि बाकी कसे ते आई डायरेक्ट बुडवून,
डायरेक्ट बुडवून काढ.
डायरेक्ट बुडवून ब्रेड ऑमलेट होय ना, ब्रेड ऑमलेट
हम्म ब्रेड
लब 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 काय द्या ब्रेड काय ब्रेड
ब्रेड काय नाही, ब्रेड आमलेट omelette
बोल म्हणा ना काय एकदा bread omelette omelette
मारा आता काय वाजत नाही.
काय असं ते लब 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 केलं नाही.
खूप झालं इतकं.
घेतलं थोडं मात्र मसाला घाल ना
हा, एकच टोमॅटो घेतलो आणि तीन चार मिरची
थोडक्यात,
थोडक्यात.
परत जेवचा.
महत्वाचं म्हणजे आता अंड्याचं काम. तर अंडी आईन फोडून घेतले ना, दोन फोडून झाली आणि या तिसरा सगळे एकटीच फोडतो. मीठ ॲड करूया, मीठ आणि हळद. भिया नको, मसाला आमलेट सुद्धा बनतला, त्याका वेगळा जरा साईडीक ठेवलेला जरा, एवढं तुमका दिसता नाही थोड्या वेळानंतर. सो आता फेटूक चालू केलंय. आता आपलं तो तर हैसर रेडी असा आणि हे आपले कालचे ब्रेड आणि ह्याच्यापासून आई आता बनवतेली या. काय करू काय आता?
तव्यावर तेल टाकूया.
तव्यावर तेल
त्या ह्याच्यात बुडवायचं असं,
या ह्याच्यात बुडवायचा.
सावकाश ठेवू होय ना तर ते मोडतले.
मसाला ब्रेड ऑमलेट झालाय. हा, मसाला ब्रेड ऑमलेट बहुत भारी वाटतं ना.
हम्म हम्म
डबल लेअर बाजूक ठेवतो मग. ओके, त्याच्या वरना टाक. एकदम सोप्या ऑमलेट परत तर तसा फक्त परतायचा आता. ओके ओके ओके, इझी एकदम.
असं भाजून घ्यायचं, झालं इझी एकदम. परत एकदा टाकायचं असं.
तुमका हया तर वरती ना
हं, परत वर कांदा व्हायला टाकायचं असं.
गाडी लावूया हवे एक.
हा.
हा हा लगेच. हा
तर डायरेक्ट असं आमलेट टाकायचा, त्याच्यावरती मध्ये ब्रेड टाकायचा, असं दुमडून घ्यायचं.
हम्म,
व्यवस्थित भाजून घ्यायचा मस्त लाल आहे.
झाला रे, वेळ लागणार नाही.
हम्म.
झालाच समजा, पहिल्या टायमाचे रेडी झालेच. ओके, वेट वाढला त्यांचा, आता वजन वाढला आता त्यांचा.
हम्म.
बाकीचे असं ते पण करूया. आताच्या टायमाचा जरा वेगळ्या प्रकारचं बनवूया. आई सांगतात असा ऑमलेट पसरवून घेऊया आणि ओके, टाक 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 टाक, बोला ह्या असताना टाकू गया, टाक. ओके,
भरगच्च आमलेट जाऊ दे.
भरगच्च ऑमलेट. ऑमलेट पराठा झाला देतो. दिसाक भारी दिसता ना, जबरदस्तच दिसता की.
हम्म.
कुकरची शिटी आमच्या झाली जोरात. ओके, कुकरने एकदाची विश्रांती घेतल्यान बऱ्याच वेळानंतर. आणि हा सगळ्यात जबरदस्त भरगच्च आला, बघू शकताय. रेडी रेडी स्टेडी गो.
बाबू आमचा असा आहे.
आता शेवटचे दोन स्लाइस रवलेले होत.
आता ह्याच्यातच करून टाकूया ते.
मसाला ऑमलेट रद्दनी करूया, ह्याच्याच करूया.
हं. हा.
कमी पड, थांब मग फोडूनच घे ना.
काय अंडा
होय थांब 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 थांब, इथं काय का पाहिजे. ओके, डायरेक्ट फेटूया. कांदो काय आपण ठेवलो होतो.
टाक. थोडासा मीठ पण टाक.
मसाला ऑमलेट कॅन्सल झाला आमचा आता.
आमचे स्लाइसच सरले जरा.
स्लाइसच सरले. सरले म्हणजे कालचे होते म्हणून ते सरले, नाही तर काही सरणार नसते. ओके, मीठ पण टाकले. तसाच काढ मोठात मग. आता हरक्यात काढूया, समजलं?
आणि अख्ख्यात पसरते आणि दोन्ही स्लाइस टाकूया.
हा, दोन्ही स्लाइस टाक, बाजू बाजूक टाक आणि मग असे मोठा काढ पसरवून असा, कळला?
ब्रेड खाली टाकू आधी.
नको, या मोठा काढ म्हणजे मोठा काढूया. हा पसरवून घे, पसरवून घ्या, लांब नको काढ.
अख्ख्या सगळा देतो.
हा लांब काढ मोठा, बाकी एका जागेवर पसरूचा नसता त्याका. आता वाकडा कर.
झाला खडीच्या थोडी
ओके,
टाक त्याच्यात.
थांब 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 थांब, शेवटची स्लाइस असा ती, त्याच्यामुळे तसा. आता तुम्हाला असा तुम्हाला कळला?
असा
ती स्लाइस ही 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 त्याच्यावर टाक, ही ही साईड त्याच्यावर टाक.
प्रयोग प्रयोगाच्या नादात एकाच राहताना
हा नाही राव, आता उलटा हा
गेला या थांबत
फेल झालो. जाणार असता ती स्लाइस नरम होई होती शेवटची ना.
हम्म.
आम्ही त्याचं ऑपरेशन केलं. कुकर चुकीच्या टायमार आमचो भाजाक लागलो आज, त्याच्यामुळे सगळी गडबड झाली ना.
या शेवटचा प्रयोग फसलो.
शेवटचा प्रयोग आमचो फसलो.
काय कच्चा राहतो नाही,
नाही, कच्चा रावाचा नाही, थोडंसं फसलो, जास्त नाही.
कारण ह्या पहिल्यांदाच.
नाही नाही, ती स्लाईस वाटतं ना खालना कडक होती ना, ती नरम होई होती ना.
हम्म असल्यातले होय होता.
ऑमलेट आधी मोठा पसराक होत नाही.
कांदोही जास्ती झाला त्याच्यात. बरं काय खायचा असा खाला आणि असा खाला पोटातच जाताना.
ओके, कसा?
असा आणि असा आमका फसरे सर सांगित, असं खा असं खा पोटातच जाणार.
येस,
फसरे सरांचा एक वाक्यच होता ठरलेला,
खेच्यार देत उदाहरण तुमका
ते आमका भूगोल शिकयत आणि
नाही म्हणजे खायच्या विषयावर उदाहरण खायच्या विषयावर देत सर.
अभ्यासातच काहीतरी विषय आहे, अभ्यास पोरा करीत नाही ना, तर काहीतरी झालं काय म्हणजे काहीतरी असंच. मग आता इतके आठवलं नाही कारण सहावीतला विषय आता,
असं जाऊन ते डोक्यात जास्त ताण देऊ नको.
सहावीत असताना तो. चला
ओके, खतरनाक लँडिंग.
ह्या खाऊया आधी पहिला गरम गरम,
चला घेऊन जाऊया वळेत.
मग पुढचा.
ओके, तर सगळे खाऊक बसलेले असत. बाहेर इलो आमच्या वळेमध्ये. यासाठी दिव्या कसा आला?
मस्त मस्त हो.
हा, जबरदस्त. मीठ आणि
मस्त बरोबर.
पप्पा
मस्त आला, जबरदस्त.
त्यासाठी बबन काका ते बघा
चांगलं आहे.
बाबू बाबू गेलो फिरा
मस्त आला ना. बाबू गेलो फिराक, खडे गेलो.
भारी झालं. हं? मस्तच झाला.
कणकवली.
आमच्या बाजूक बारसो हा, त्याच्यामुळे स्पीकर असता, त्यासाठी तुमका आवाज येता का माहिती नाही, पण जरा जरा येत असतो.
हम्म बाबू गेलो मित्राच्या बहिणीच्या मुलगा
त्यांचा खाऊन झाला, आपण खाऊया
भारी म्हणजे भारीच झालं.
आता. त्यांना नाही आता सॉस होता. माका तर मोठा दिला काय गे आईन आपणाक मोठा वाला दिला सगळ्यात.
हम्म
कट नाही होता चमचा नाही तरी.
अरे हातीन मोड असा,
मोड
ह्या बघ असा मोडायचा आणि खायचा असा. <laughs>
धापे कंपनी
रव्या बरी आहे.
हम्म
धापल्यान. हा करा पहिलो घास तुमका, पहिलो घास आईन चोरल्यान आत्ता. सो यावा मस्त आहे एकदम जबरदस्त. शेवटचा वाला
असं ना दूध घ्यायचं, दुधात अंडा मिक्स करायचा, तळून खायचं, बाहेर लागतं.
दुधा दंडा
हम्म
खतरनाक.
हम्म.
पप्पांचा आणि सरला सुद्धा खाऊन
हा.
पाणी होता ना
आमचाच रावला. यो
भारी आहे.
बस पाणी
खरोखरच मस्त आला. बऱ्याच जणांनी ट्राय सुद्धा केलेला असताना ना, आमका सांगूची गरज नाही, बऱ्याच जणांनी केला असताना डब्या वगैरे.
डब्या. हम्म
आणि करूक नसता तर करून बघा, मस्त असं एकदम भारी.
टाइम किती झालो? साडेआठ वाजून गेले.
आमटी करूची.
वेळेचा का पत्ता नाही, आमटी करूची आता. अशा प्रकारे झालो आजचो नाश्तो एकदम जबरदस्त. आणि आता करूया मस्तपैकी आपण आजचो व्लॉग एंड. भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.